छानसा एकदम कर येतोय.
अरे वा.
हे बघा इकडे पली मार पली. छानसा असा कलर पण ते रसा पण लाल आहे आणि खेकडी पण लाल झालेले आहेत बघा, मस्त शिजतील थोड्या टायमाने. तुम्हाला दाखव. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Kokan Hearted Boy या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आमच्याकडे रेसिपी बनणार आहे खास. पप्पा समुद्रातली खेकडी घेऊन आलेत, तर ते खेकड्यांचा रसा बनवणार आहेत. खूप मोठे आहेत, म्हणजे 2-4 मोठे आहेत, बाकी 2 छोटे आहेत, 6 खेकडे आहेत त्याची. तर तुम्हाला दाखवतो ते कसं खेकड्यांचा रसा बनवतात. खूप आणि खूप म्हणजे आवडीने ते रसा बनवतात, त्यांना खूप आवड आहे जेवण बनवण्याची पण. आई पण बनवते, पप्पा बनवतात, दोघं एकमेकाला मदत पण करतात. तर तुम्हाला दाखवतो खेकड्यांचा रसा कसं बनवतात ते गावच्या पद्धतीने. तर मग हे बघा, दाखवतो तुम्हाला. पप्पा आता कापतात खेकड्यांच्या. हे बघा, ही खेकडी आहेत, तुम्हाला दाखवतो. हा खेकडा आहे ना, हे खेकडी कोकण हार्टेड बॉयने आणलेले आहेत. हे बघा, पकडा. तो आताच खेकड्यांशी जाऊन आला आहे. हे बघा केवढा मोठा आहे बघा खेकडा. आहेत 6 खेकडे आहेत, मस्त एकदम मोठी मोठी आहेत बघा. हे बघा खाजनातले आहेत ते. आता हे पप्पा आहेत ना, त्यांना मस्त कापतील. हे बघा, हा सुटलेला खेकडा बघा, कसे वरती त्यांनी आंगडा केलेला बघा एकदम. हे बघा, माझे आई पप्पा आहे ते.
सुरू बरोबर.
हे बघा, असे तोडतात खेकडे चांगले.
हा सुटला आता. कसं घ्यायची?
चावले तर पूर्ण फोडून टाकतात हाताला. हे बघा, आई कशी पकडणी पकडते. हा आमचा किचन आहे.
पाणी द्यायचं.
किचन आहे. पप्पा कसं आता आंगडे धुत आहेत त्यांना. हे बघा, हे बघा, हे खेकडे आहेत. त्यांना अशी साफ धुवून घ्यायची, कारण त्यामध्ये चिखल असल्यामुळं. हे आमच्या गावचं बेसिंग बघा कसं आहे.
झालेलं आहे. तेव्हा ही अशी चिखल असते, माती असते बाई, तेव्हा ही अशी माती असते, ती साफ करून घ्यायची. कारण जेव्हा खेकडी काढतो ना बिलातून तर ती सगळी माती सकट येतात, त्याच्यामुळे ती साफ धुवून घ्यायला लागणार, रसा खराब होणार तो. हे बाई असे धुवायचे असतात. हे पप्पांनी खाडीतून घेऊन आलेले आहेत खेकडी, पूर्ण साफ करून घ्यायची. हे त्याचे आंगडे आहेत. तेव्हा ही सर्व खेकडे धुवून झालेले आहेत. आता त्यांना कापायचे, म्हणजे दोन भाग त्यांचे करायचे आहेत. एकदम स्वच्छ करून घेतलेले आहेत खेकडी, कारण त्याची माती पूर्ण साफ करून झालेली आहे. तर हा कोयता आहे, दोन भाग करतात त्याचे. हो, एकदम भरलेले आहेत. तेव्हा ही पूर्ण आहे ना खेकडी कापून झालेली आहेत आणि एकदम भरलेली खेकडी आहेत. बघा, पिवळ्या पिवळं दिसते म्हणजे एकदम भरलेले आहेत खेकडी, ती कापून झालेले आहे. पप्पा बनवत आहेत, ते छान असं जेवण बनवतात मस्त वेगळे एकदम. बघा आता तेल टाकून झालेलं आहे. आता हे फोडणीसाठी कढीपत्ता, लसूण चालेत कापून टाकलेत. वय आता खेकडी कापून झाली होती. हा तिकडे मसाला बनवून ठेवलेला आहे टाकण्यासाठी. खूप आणि खूप असा एकदम मस्त टेस्टी वगैरे जेवण बनवतात, रस्सा वगैरे, चिकन वगैरे पण खूप.
बघा छानसा कलर आलेला आहे बघा, हे मस्त आहे एकदम, मसाला पण छान आहे इथे. बघा हे खेकडे आता पप्पा एक एक सोडतात त्याच्यामध्ये. छानसं असं जेवण बनवतात पप्पा एकदम. आई पण बनवते, पप्पा पण बनवतात, दोघं जण एकमेकाला मदत पण करतात ते जेवणामध्ये, कुठच्याही कामामध्ये, सर्व कामामध्ये वगैरे. हे बघा, हे बघा रसा बनवून झालेला आहे. गॅस चालू आहे खाली आता, त्यानंतर थोडा नंतर कळ येईल, नंतर दाखवतो कसं झालं आहे ते. हे बघा हे किचन आहे, छानसा एकदम कर येतोय. हे बघा इकडे मारा मारा. हे बघा छानसा असा कलर पण ते रसा पण लाल आहे आणि खेकडी बघा लाल झालेले आहेत बघा, मस्त शिजतील थोड्या टायमाने, तुम्हाला दाखवतो. तर त्याच्यामध्ये चवीनुसार पप्पा मीठ टाकतात. हा बघा गावचा मीठ आहे, हा बघा मीठ टाकतात. आणि हे गावचा बघा जाडा मीठ आहे एकदम, एकदम चवीनुसार मीठ टाकतील ते. टाकून झालेलं आहे. हा मीठ तुम्हाला दाखवतो कसं आहे. हे बघा हे एकदम जाड जाड मीठ आहे गावचं, आणि मुंबईला कसं एकदम बारीक असतो, हे गावचं मीठ आहे. आणि ह्या नमकला मस्त टेस्ट पण चांगली असते, खारटपणा एकदम मस्त आणि छान लागतो तो. झालेला आहे बघा. असल्यामुळे आमची चूल इकडे ठेवलेली आहे बाई या साईडला. ही बघा ही आई बसली इकडे, ही आमची इथं चूल आहे, इथं आम्ही चुलीवर भाकऱ्या वगैरे टाकतो. हे बघा ही आई आहे. आणि ही तुम्हाला मागच्या व्हिडिओ दाखवलं बघा, ही फाटी आहे, ही फाटी इथे चुलीला लावतात अशी. हे बघा आई लावते, कारण गॅस ते सिलेंडर असल्यामुळे आम्ही चूल बाहेर घेतले. बघा रस्सा झालेला आहे शिजून एकदम, कसा बघा वाफ येते बघा त्याची. बघा आई रस्सा उतरते, आता रस्सा झालेला आहे. हा बघा छानसा एकदम असं कलर आलेला आहे बघा त्याला रशाला, एकदम ओरिजिनल खेकडी.
हा खेकड्यांचा रसा झालेला आहे. हे त्यांचे आंगडे आहेत. आता आम्ही जेवायला बसलो आहे. हा बघा, Kokan Hearted Boy आता जेवतोय. हे बघा, आम्ही पण जेवायलाच बसलोय. आई आणि मी आता जेवायला बसतोय. हे बघा, हे पूर्ण भरलेले खेकडे आहेत. हे बघा, रसा पण एकदम छान बनवला पप्पानी. इकडे आई बसले जेवायला. हे बघा, आम्ही आता सोबत जेवते. पप्पा तिकडे बाहेर गेलेत म्हणून ते जेवायला नाही सोबत आमच्या. आता मी सगळेजण म्हणजे आई, दक्ष आणि मी जेवायला बसलोय. खेकडे बनवले पप्पानी, ते खातो आता आम्ही. हे बघा, इकडे आई बसले. मस्त छानसा असा रसा बनवला आहे, खूप टेस्टी आहे खेकड्यांचा एकदम आणि झणझणीत आहे गावच्या पद्धतीने, एकदम मस्त वाटते बघा.
करून देऊ.
छानसा रसा बनवलेला मस्त. हे बघा, आई पण खाते आंगडी. खेकडा खेकडा, हे बघा खेकडा, खेकड्याचा रसा, छानसा असा रसा बनवलेला आहे. हा ब्लॉग इथेच आम्ही संपवतो खेकड्यांच्या रेसिपीचा. हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तसा व्हिडिओ वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला तर बाय.